जीवनामध्ये टेन्शन हे प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये कधी ना कधी येतच असतं, पण काही लोकांना नेहमीच टेन्शन घेऊन आपल्या आयुष्याचा वेळ हा खराब करून घ्यायची सवय लागलेली असते. तर अशा टेन्शन घेणाऱ्या, सतत विचारात असणाऱ्या लोकांनी हा व्हिडिओ नक्की ऐका, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल घडणार आहे. चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, टेन्शन हा जितका छोटा शब्द असला तर तो जीवनाला खूप वेदना देऊन जातो. बऱ्याचदा काही लोकांना सतत विचार करण्याची सवय असते, टेन्शन घेण्याची सवय असते. टेन्शन हे कायमस्वरूपी नसतं, हे कायम लक्षात असू द्या. कर्म आकाशात फेकलेल्या दगडासारखे असते, जे परत त्यांच्यावरच येऊन पडतं ज्यांनी ते फेकलेले असतं. खरं तर प्रेम करणारा माणूस तुमच्यावर असलेल्या प्रेमापेक्षा पण तुमच्या इज्जतीची जास्ती काळजी करतो. त्यामुळे अशा लोकांना, अशा व्यक्तीला ओळखायला शिका. लोक म्हणतात की जसा वेळ जाईल तसं बऱ्याचदा दुःख कमी होतं, पण खरं तर हे चुकीचं आहे. खरं तर हे आहे की वेळेनुसार माणसाला ते दुःख सहन करण्याची सवय होऊन जाते आणि आपण कालांतराने त्याला दुःख कमी झालं म्हणून नाव देतो किंवा त्या दुःख सहन करण्याची सवय लागली असं म्हणतो. एवढेही चांगले शोधायला जाऊ नका की सगळ्यात चांगलं हरवून बसताल. त्यामुळे योग्य व्यक्ती शोधायला शिका. सगळ्यांचे गैरसमज आणि तक्रारी संपवण्याचा ठेका अजिबात घेऊ नका, कारण की सगळेच समजूतदार नसतात. कारण काही गोष्टी या कधीही संपणाऱ्या नसतात, काहींचे स्वभाव हे कधी बदलणारे नसतात. बऱ्याच वेळा आपल्याला तक्रार अशाच लोकांविषयी नसते ज्यांना आपण आवडतच नाही, पण तक्रार अशा लोकांविषयी मात्र असते जे आपण त्यांना आवडत असल्याचे नाटक करतात आणि खोटा दिखावा ते तोंडावर करतात. जेव्हा कोणी तुमच्या पाठीमागे किंवा आपल्याविषयी बोलत असतं तेव्हा तुम्ही नेहमीच आनंदी व्हायला हवं, ना की टेन्शन घ्यायला. कारण कमीत कमी त्यांची तुमच्या तोंडावर बोलण्याची लायकीच नसते किंवा ही त्यांची तुमच्याशी लढण्याची हिंमत नसते, म्हणून तर ते तोंडावर न बोलता मागे बोलतात. त्यामुळे तुम्ही स्वतःला आनंदी ठेवा, या गोष्टीमुळे दुःखी राहू नका. सगळ्यांची कदर करता करता आपण एक दिवस स्वतःचीच कदर करणं विसरून जातो, स्वतःला इम्प्रूव्ह करणं विसरून जातो आणि आयुष्य कधी शेवटाला जातं तेही कळत नाही. जेव्हा कोणीही तुम्हाला टाळू लागेल त्यावेळी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, शांतपणे अशा लोकांच्या आयुष्यातून निघून जा. जिथे आपल्याला विचारलं जात नाही, जिथे आपल्याला किंमत दिली जात नाही, तिथे थांबणं म्हणजे व्यर्थ.
कोणी तुमच्यामधील त्रुटी शोधत बसतो तर कोणाला त्या त्रुटीच आवडतात. त्यामुळे या गोष्टीकडे नेहमी दुर्लक्ष करा. फक्त देवालाच माहीत असतं की तुम्ही तुमच्या मनामध्ये किती दुःख लपवलेलं आहे ते. इतरांना ते सांगण्याचा प्रयत्न करू नका, त्याने ते वाढणार आहे, कमी अजिबात होत नाही. माणसाची बुद्धिमत्ता त्याचा चेहरा ही कपड्यांवरून नाही तर त्याच्या सवयी आणि बोलण्याच्या पद्धतीवरून समजते. बऱ्याचदा कर्म हे प्रामाणिक असावे. कधी कधी निराश होऊ नका, कधीही स्वतःला निराश समजू नका. तुमचं अस्तित्व हे इतरांपेक्षा लहान अजिबात नाही. तुम्ही ते करू शकता ज्या गोष्टीचा दुसरे विचारही करू शकत नाहीत. हे आधी आपल्या स्वतःच्या मनाला ठाम करा. आयुष्यभर फिरत राहिलेले चांगलं कोणत्याही चुकीच्या जागी बांधून राहण्यापेक्षा, कोणाचीही बंधनं आयुष्याला लावून घेण्यापेक्षा, खरं पाहिलं तर प्रेमाचा अनुभव हा सुखामध्येच येत असतो, तर खरे आणि खोटे प्रेम हे दुःखामध्येच समजते. जबाबदाऱ्या पण खूप परीक्षा घेत असतात, त्यामुळे त्या पेलण्याची ताकदही आपल्यामध्ये निर्माण होण्याची गरज असते. ज्या जबाबदाऱ्या निभवतात त्यांनाच त्या खूप त्रास देतात, कारण त्यांच्यामध्ये ते सामर्थ्य असतं. कोणत्याही गोष्टीची कला रस्त्यावर तमाशा करते आणि नशीब मात्र राजवाड्यामध्ये राज्य करते, हे कायम लक्षात असू द्या. काही लोक समोरच्याला धोका देऊन सुद्धा स्वतःला चुकीचे मानत नाही, स्वतःला श्रेष्ठ समजतात. आणि काही लोक मात्र धोका खाऊन सुद्धा स्वतःची चूक आहे असं मानून गप्प राहतात. तर अशा लोकांमध्ये संयम पेलण्याची ताकद असते. वेळेबरोबर ते इतरांना उत्तर नक्कीच देतात. माणूस प्रत्येक गोष्ट विसरू शकतो, फक्त त्या क्षणांशिवाय जेव्हा त्याला आपल्या लोकांची खूप गरज असते आणि ते त्याची साथ देत नाही. अशा वेळी आपलं आणि परखं यातला फरक समजला पाहिजे, ते समजून घेण्याची गरज असते. थोडी वाट पहा, जे तुमचं आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. कारण हक्क हिरावून घेतले तरी नशीब कोणीही कोणाचं हिरावून घेऊ शकत नाही. दुसऱ्यांच्या चुकांमधून काहीतरी शिकण्याचा माणसाने नक्की प्रयत्न करावा, कारण इथे कोणाकडेही इतका वेळ नाही की स्वतः चुका करून करून मग इतरांना ते शिकवत बसेल. ज्या लोकांमुळे चुकीला चूक म्हणण्याची हिंमतच नाही, असे लोक ते स्वतः चुकीचे असतात. त्यांना इतरांच्या चुका फक्त दाखवण्याची सवय असते, स्वतःचं आत्मपरीक्षण त्यांना करण्याची त्यांच्यामध्ये कुवतच नसते. प्रयत्न एवढाच करा की कोणीही तुमच्यावर नाराज होऊ नये, नाहीतर आपल्याला टाळण्याबरोबरच तर नजर मिळवणे पण मूर्खपणा असतो.
लोकांनी आपल्याला टाळण्यापेक्षा आपण स्वतःचा आत्मसन्मान जपून एकटं राहणं हे कधीही चांगलं. आत्मसन्मान जपण्यासाठी स्वतःचा स्वाभिमान हा नेहमी ठाम ठेवा. विचार त्यांचेच येतात ज्यांच्याबरोबर मनापासून नातं असतं. प्रत्येकजण आपला असता तर काहीच प्रश्न नसता. सगळी नाती ही प्रेमानेच, सगळे संबंध हे प्रेमानेच निभवता आले असते. हरण्याला कधीही घाबरू नका, कारण जो सगळंच हरतो त्याच्याजवळ जिंकण्याशिवाय कोणताच पर्याय शिल्लक राहत नाही. त्यामुळे हरणं ही यशाची पहिली पायरी असते हे कायम लक्षात ठेवा. नेहमी लक्षात ठेवा, करिअर केल्याशिवाय इज्जत, सुख आणि पैसा मिळवल्याशिवाय या सर्व गोष्टी व्यर्थच असतात. त्यामुळे नेहमी मेहनत करा आणि तुमचं करिअर बनवा. पैसा असेल तर संपूर्ण जग हे तुमच्या आजूबाजूला तुम्हाला फिरताना दिसेल. एवढे यशस्वी बना की कोणी तुम्हाला म्हटलं नाही पाहिजे, माझ्याशिवाय तुझं काहीही होणार नाही, तुझ्याशिवाय नाही. मी माझं सामर्थ्य, मी माझ्यामध्ये सामर्थ्य आहे ते दाखवण्याची जिद्द ठेवा. थोडंसं वेड असणं पण गरजेचं आहे, कारण समजूतदार लोक मोकळं हसताना कुठे पाहतो आपण. त्यामुळे थोडासा वेडसरपणा हा नेहमी स्वतःमध्ये असू द्या. जीवनाच्या यात्रेमध्ये तुम्हाला दुसऱ्यांपेक्षा जास्त गरज ही तुमची स्वतःचीच आहे. फक्त स्वतःला ओळखायला शिका. मी नेहमी तुझ्याबरोबर आहे असं म्हणणारे लोकच बऱ्याच वेळा साथ सोडून निघून जातात. ज्याला तुमचं शांत राहणं समजलं, समजून घ्या की त्याला तुम्ही समजलात. अशा व्यक्तीला कधीही गमावू नका. कोणालाही गमावल्यानंतर त्यांची किंमत लक्षात येते, मग ते नातं असो किंवा कोणतीही वस्तू. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत कदर करायला शिका, कारण एकदा वेळ निघून गेली तर नंतर फक्त पश्चाताप निर्माण होतो आणि या पश्चातापाला काहीही अर्थ उरत नाही. अडचणी तेव्हा दिसतात जेव्हा तुमचं लक्ष तुमच्या ध्येयांवर नसतं. बऱ्याचदा तुम्ही स्वतःलाच विसरलेले असता की तुम्ही आधी काय होता हे थोड्याच लोकांना माहीत असतं, पण तुम्ही उद्या काय बनाल हे पूर्ण जगाला माहीत होईल असा प्रयत्न नेहमीच ठेवा. सारखा सारखा धोका देणाऱ्या लोकांना माफ करू नका. ते आपलेच आहेत म्हणून स्वतःलाच फसवू नका, नाहीतर समोरचा व्यक्ती तुम्हाला मूर्ख समजायला लागेल आणि नेहमीच तुमच्या मूर्खपणाचा गैरफायदा घेईल. काही नाती ही अशी असतात ज्यांच्याबरोबर राहणं पण अवघड असतं आणि त्यांच्याशिवाय राहणं पण कठीण असतं. मग अशा नात्यांशी जुळून घेणं देखील तितकंच गरजेचं असतं. हे कोणालाही माहीत नाही की एक हसणारा माणूस किंवा आतून हसणारा माणूस किंवा वर चेहरा हसणारा आतून किती युद्ध लढत असतो ते हे जगाला काय माहीत.
ज्याची अशी नियत असते तो ज्याप्रमाणे वागतो त्याप्रमाणे त्याची कृती नसते. बऱ्याचदा मुखवटे हे दाखवायचे वेगळे आणि वावरायचे वेगळे असतात. जो त्याप्रमाणे वागतो, कोणी पक्ष्यांना पाणी ठेवतं तर कोणी बंदुकीचा वापर करून त्यांना मारून टाकतं. अशा अनेक मनोवृत्तीचे लोक समाजात वावरत असतात. अशा लोकांना ओळखता आलं पाहिजे. चुका या पाठीसारख्या असतात, त्या दुसऱ्यांना तर दिसतात पण आपल्याला अजिबात दिसत नाहीत. जे वाईट आहे त्याला नेहमीच सोडून द्यायला शिका. त्याचा फार विचार करत बसू नका. मग ते विचार असो, कर्म असो किंवा कोणताही माणूस असो. एखादी गोष्ट वाईट घडली म्हणून त्याचं टेन्शन घेऊन स्वतःच्या आयुष्याचा वेळ वाया घालवत बसू नका. आयुष्य हे एकदाच आहे. छोट्या छोट्या गोष्टी मनामध्ये ठेवल्यामुळे मोठे मोठे नाते देखील कमजोर होऊन जातात आणि आपण स्वतःपासूनच दूर राहायला लागतो. या जगामध्ये राहण्याच्या दोनच चांगल्या गोष्टी आहेत. एक म्हणजे कोणाच्या तरी मनामध्ये राहा किंवा कोणाच्या तरी प्रार्थनेमध्ये राहा. देवावर श्रद्धा ठेवा. देवासोबतचा वेळ हा बहुतांश वेळा आपल्याला शांत आणि प्रसन्न बनवतो. फक्त तुम्ही स्वतःपासून हरू नका, मग तुम्हाला कोणीही हरू शकणार नाही. तुम्ही जर स्वतःला टेन्शन घेऊन कमजोर बनवलं तर तुम्ही कोणाशीही जीवनात लढू शकणार नाही. प्रत्येक नवीन सुरुवात माणसाला थोडं घाबरवते, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सफलता, यश खूप संकट आणि अडचणीनंतरच मिळते. त्यामुळे जर जीवनामध्ये टेन्शन किंवा अडचणी निर्माण होत असेल तर अशा वेळी यांचा सामना हा जिद्दीने करायला शिका. जगाला सोडा, आधी त्याला खुश करा. ज्याला तुम्ही रोज आरशासमोर पाहता ती म्हणजे तुमची स्वतःची कृती. वाढत जाणारा समजूतदारपणा आयुष्याला मौनाकडे घेऊन जातो. त्यामुळे समजूतदार बना, पण आयुष्यामध्ये प्रगती स्वतःला नेहमी जपा. ज्यांना प्रयत्न करूनच माहीत नसते त्यांना प्रत्येक अडचण ही मोठीच वाटते. जर तुम्ही वेळेची कदर करायला शिकलात तर समजून घ्या की तुम्ही जीवनातील अर्ध्या अडचणी या संपवल्या आहेत. त्यामुळे वेळेबरोबर स्वतःला बदलायला शिका. वेळ ही जीवनातील अनमोल वेळ आहे. इथं प्रत्येकालाच फटीमधून डोकवण्याची सवय आहे, पण जर दरवाजा उघडला तर कोणी विचारायला सुद्धा येणार नाही की तुम्ही कसे आहात. खूप नशीबवान असतात अशी लोकं ज्यांना वेळ आणि समज एकाच वेळी मिळते. कारण बऱ्याच वेळा वेळेवर समज येत नाही आणि जेव्हा समज येते त्यावेळी वेळ मात्र जीवनामधून निघून गेलेली असते. मग अशा गेलेल्या वेळेचा दुरुपयोग करून घेण्यापेक्षा वेळेआधीच त्या वेळेला जपून त्याचा सदुपयोग करून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. तुमची किंमत तुम्हीच करा. जर जगाने किंमत करायची ठरवली तर मग जग तुम्हाला विकून खाईल हे एक नेहमी लक्षात ठेवा.
आपला जोडीदार हा नेहमी परिस्थिती बदलणारा असला पाहिजे. जर तो परिस्थितीनुसार बदलणार असेल तर मग अशा जोडीदारासोबत राहणं देखील खूप कठीण असतं. आयुष्य तर स्वस्त आहे, पण ते पूर्ण करण्याच्या पद्धती खूप महाग आहेत. त्यामुळे आयुष्यामध्ये स्वप्न पहा आणि ती पूर्ण करण्याची हिंमतही ठेवा. आयुष्यातील काही वेळ देवासाठी दिला तर तुमचा स्वतःचा वेळ हा नक्कीच सुधारतो, कारण की परमेश्वरासोबत घालवलेला वेळ हा आयुष्याला नक्कीच कलाटणी देणारा असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचे विचार कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेगवेगळ्या नवीन विचारांसोबत रोजच आपण भेटत असतो. चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या थॉट्सच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. जीवनामध्ये टेन्शन आणि अजिबात घेऊ नका. भेटूया पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.